साथींनो, आज आपण पाहणार आहोत संतांचा देव आणि धर्मांध हिंदुत्ववाद्यांचा देव याच्यात फरक काय आहे. संत ज्ञानेश्वर म्हणतात, देव ते कल्पित, शास्त्र ते शब्दिक, पुराणे सकळिक, बाष्कळिक. याचा अर्थ ज्ञानेश्वर देवाला काल्पनिक समजत होते. म्हणजेच ते ज्याला देव समजत होते तो देव आणि आजच्या नवहिंदुत्ववाद्यांचा देव की जो देवळात आहे असे ते म्हणतात तो पूर्णपणे वेगळा आहे. गाडगे बाबा म्हणतात, देव माणसात राहते, देवळात देव नसते, देवळात पुजाऱ्याचे पोट असते. याचा अर्थ गाडगे बाबा जरी देवाला मानत होते तरी त्यांचा देव मात्र आजच्या ढोंगी हिंदुत्ववाद्यांच्या देवळ्या देवासारखा नव्हता, पूर्णपणे तो वेगळाच आहे. म्हणूनच ते आयुष्यभर वारीला गेले पण कधीही पंढरीच्या दर्शनाला देवळात गेले नाहीत. तुकाराम महाराज म्हणतात, जे का रंजले गांजले त्यासी जो म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा तेथेची देव जाणावा. याचा अर्थ सरळ आहे. तुकाराम महाराज जरी देवाला मानत होते तरी त्यांचा देव आणि आजच्या धर्मांध हिंदुत्ववाद्यांसारखा देव याच्यात फरक आहेच. आजच्या हिंदुत्ववाद्यांचा देव कसा आहे तर तो ढोगी बाबा बुवांच्या पायाशी पाहणारा आहे, आणि तुकारामांचा देव कसा आहे तर तो साधू वेगळ्या प्रकारे कसा ओळखायचा ते सांगणार आहे. आता आपण जरा दुसरीकडे नजर वळूया. जागतिक महान शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन याचं गॉड लेटर नावाचं एक पत्र काही वर्षापूर्वी तब्बल 20 कोटी रुपयांना लिलावात विकले गेलं. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की देव हा शब्द मानवी दुर्बलतेची अभिव्यक्ती आहे. ते स्पष्ट करतात की त्यांचा देव हा स्पिनोझा जो तत्त्वज्ञ होता त्याच्यासारखा विचार करणारा होता, म्हणजे नैसर्गिक भौतिक नियमांच्या ब्रह्मांडातील प्रत्येक गोष्टीला अधोरेखित करणाऱ्या चौकटीला स्पिनोझाने देव मानला होता, असा तो देव आहे. याचा अर्थ आईन्स्टाईनचा देव आणि आजच्या हिंदुत्ववाद्यांचा देव जो देवळात आहे तो पूर्णपणे भिन्न आहे.
थोडक्यात काय, तर आज जे समस्त हिंदुत्ववादी देव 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 करून देवळातल्या दगडाला पूजून स्वतःला देवभक्त म्हणवत असतात, ते आणि आपले संत किंवा शास्त्रज्ञ यांचा देव हा पूर्णपणे भिन्न आहे. काळ्या टोपीवाल्या भगव्या हिंदुत्ववाद्यांचा देव हा भोंदू बाबा बुवांच्या पायाशी लोळण घेणारा आणि त्यांच्या नादी लावणारा आहे, लोकांना अंधश्रद्धा आणि दैववादी बनवणारा आहे. तर संतांचा देव हा माणसातील मानवी मन उदित्त करणारा आहे. थोडक्यात काय, तर संतांचा देव हा माणसातील मानवी मन उदात्त करणारा आहे आणि नवहिंदुत्ववाद्यांचा देव हा मानवी मन अंधश्रद्धेत गुंतवणारा आहे. हा फरक आता तरी आपण लक्षात घेणार आहोत काय? आपल्या मतलबी राजकारणासाठी ह्या सगळ्यांनी धर्माच्या नावाखाली परधर्म द्वेष पसरत देवालाच धंद्याला बसवलेला आहे. असे हे सूडबुद्धी हिंदुत्ववादी आणि त्यांचा देव जेवढ्या लवकर आपण नाकारू त्यातच आपले भले आहे. कळले ना? आता तरी आपण शहाणे होणार काय? नमस्कार, मी Jagdish Kabre.